मी संकटांशी झुंज देणार आहे, तुम्ही देणार आहात की नाही? मी पावसात भिजणार आहे, तुम्ही भिजणार आहात की नाही? असा सवाल करत shivsena पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंनी आपल्या भाषणाला सुरुवात केली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रातील आम्ही मावळे आहोत. आम्ही त्या संकटाला चिरडून टाकलं, मग हे संकट काहीच नाही. कारण परभणी हा माझ्या शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. भाजपा आणि मिंद्यांना वाटतं की सगळं काही पैशाने विकत घेता येतं, पण परभणीकर हा पैशाने विकला जाणारा नाही, असे म्हणत उद्धव ठाकरेंनी भाजप आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंवर हल्लाबोल केला. तसेच जय भवानी हा शब्द आपल्या प्रचार गीतामधून काढण्याचे निवडणूक आयोगाने म्हटले आहे, मात्र मी तो शब्द काढणार नाही, असे उद्धव ठाकरेंनी म्हटले आहे. उद्धव ठाकरेंनी भाषणाची सुरुवात करताच पावसाला सुरुवात झाली. त्यावेळी लोकांनी पावसात भिजून सभा ऐकली, तर उद्धव ठाकरे ही पावसात भिजल्याचं दिसून आलं. महाविकास आघाडीचं परभणी लोकसभेचे उमेदवार संजय जाधव यांच्या प्रचारार्थ पक्षप्रमुख shivsena पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांची परभणीत जाहीर सभा होती. यावेळी उद्धव ठाकरेंनी पंतप्रधान नरेंद्र मोदींसह भाजपावर जोरदार हल्लाबोल केला. तुम्ही प्रेमाने आला तेव्हा मी मिठी दिली होती, पण आता माझी वाघनखे बाहेर आली आहेत, अशा शब्दात भाजपाला इशारा दिला. यावेळी सुधीर मुनगंटीवार यांनी चंद्रपूर येथील जाहीर सभेत मोदींसमोरील सभेत बहीण भावाच्या नात्याबद्दल विचित्र बोलले होते. महिलांचा अवमान करण्याचं काम या नेत्यांकडून होत आहे. यापूर्वी सुप्रिया सुळेंबद्दल बोलताना मराठवाड्यातील एका मंत्र्याने शिवी दिली होती, मात्र मोदी शाह यावर काही बोलायला तयार नाहीत. महिलांचा अपमान चालेल पण आम्हाला मतं द्या, हीच त्यांची भूमिका आहे, असेही उद्धव ठाकरेंनी म्हटले. भर पावसात परभणीकरांनी सभा ऐकली, तर उद्धव ठाकरेंनी भर पावसात आपलं भाषण पूर्ण केलं. दरम्यान उद्धव ठाकरेंनी आपल्या भाषणातून केंद्रातील मोदी सरकार आणि मोदी शाह यांच्यावर ठाकरे शैलीत हल्लाबोल केला. त्यामुळे या भर पावसातील सभेचा निकालावर परिणाम होणार का हे पाहावं लागणार आहे. अशाच नवनवीन घडामोडींसाठी आमच्या Ek Number चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.